लावतो फोन तुम्हाला. नाही नाही, राहा राहा राहा. हो. पुढं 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 पुढं. इकडं.
काय
हा, पाच का? हा. बेचाळीस.
बीड एकोणचाळीस लोकसभा मतदारसंघाचं उद्या तेरा तारखेला मतदान होत आहे. त्याच अनुषंगानं बीड जिल्हा निवडणूक आयोग आणि जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली उद्या होत असलेल्या मतदानाची पूर्ण तयारी झालेली आहे. आज या विभागामधून पूर्ण जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये मतपेट्या प्रत्येक बूथ केंद्रावर जात आहेत. काटेकोर असं नियोजन जिल्हा प्रशासनाने केलेलं आहे. शिक्षक असतील, पोलीस फोर्स असेल, त्याचबरोबर त्यांना जे काही साहित्य लागतंय उद्या मतदानाचं पूर्ण त्याचं युनिट घेऊन सध्या बूथवर हे कर्मचारी जाताना दिसून येत आहे. त्यांना राहण्याची, पिण्याची, खाण्याची सर्व काही योजना आणि उपाययोजना जिल्हा प्रशासनानं प्रत्येक बूथवर केलेली पाहायला मिळाली. तशा जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी आपल्याला सांगितलेलं पण आहे. त्याच अनुषंगानं आज उद्या होत असलेल्या मतदानाला बूथवर जात असलेले कर्मचारी पाहायला मिळतात. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बसे, बीड.
सहा प्रिसाइडिंग ऑफिसर हात वरती करा.
अलीकडे अरे तुम्ही बात.
तुमची सिक्युरिटी एक्केचाळीस फूट एक्केचाळीस यायचे. पोलीस स्टाफ नाही का सिक्युरिटी?
त्यांनी काय केलं, बसवाल्यांनी रूट पण ठरवून दिले.
याचे झोनल कोण आहे? झोनल.
झोनल नाही केले त्यांनी, रूट आणि झोनल वेगवेगळे ठेवले.
Beed Lok Sabha मतदारसंघामध्ये टोटल दोन हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्र आहेत. या सर्व मतदान केंद्राच्या अ, जे काही पोलिंग पार्टी, मतदान कर्मचारी ज्या ज्या ठिकाणी काम करणार, त्यांच्या डिस्पॅचच्या अंतिम टप्प्यात आहेत. सगळे जणांनी ते आपापलं साहित्यसुद्धा घेतलेले आहेत. ते आता थोड्या वेळाने एक अर्धा एक तासामध्ये ते त्यांच्या त्यांच्या पोलिंग बूथला जाण्यासाठी रवाना होतील. तसं ट्रान्सपोर्टचे अरेंजमेंटसुद्धा सगळ्यांना करण्यात आलेली आहे. सगळी सुविधा आता केलेलं आहे. बूथवर अम, सगळ्या सुविधा जे म, भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे दिले दि- दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे तयारी केलेलं आहे. शेडची व्यवस्थासुद्धा केलेलं आहे मतदारांसाठी पिण्याचे पाणी. तसेच प्रत्येक मतदान केंद्राचे जे काही लोकेशन आहे, one thousand four hundred and seventy nine locations आहेत, त्या ठिकाणी जे एक्स्ट्रा क्लासरूम्स आहेत तेही उघडण्याचे निर्देश दिलेले आहे. मग तिथे मतदार बसू शकतात पण म्हणजे उन्हामध्ये अ, उभं राहायची गरज नाही. त्या ठिकाणी बेंचेसची व्यवस्था बसण्यासाठी केलेलं आहे. एक एक्स्ट्रा क्लासरूममध्ये पाळणाघर, हिरकणी कक्ष या पद्धतीचे अरेंजमेंटसुद्धा सर्व ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे क- अ, जे कोणी महिला ज्यांच्या लहान बाळ असतील, एक मनात एक हे असो की लहान बाळ घेऊन कसं जायचं म्हणून, परंतु कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही. तसेच अ, त्या ठिकाणी पाळणाघरामध्ये अंगणवाडी सेविकासुद्धा अ, उद्या तिथं थांबणार आहेत आणि अ, आरोग्य विभागामार्फत आशा वर्कर प्रत्येक ठिकाणी सुद्धा ठेवलेलं आहे. आशा वर्करच्या माध्यमातून एक मेडिकल किट तसेच ओ आर एस त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. म्हणजे मतदारांसाठी सगळे सोयी सुविधा जिल्हा प्रशासनाच्या वतीने अ, सज्ज केलेलं आहे. या पद्धतीची तयारी ठेवलेलं आहे. सेक्युरिटी पर्सनल, मतदान प्रत्येक बूथवर एक एक सेक्युरिटी पर्सनल असणार आहेत. कुठल्याही प्रकारच्या अनुचित प्रकार घडता कामा नये या पद्धतीचे सर्व काळजीसुद्धा घेण्यात आलेलं आहे.
जिल्ह्या जिल्ह्यात एकूण किती संवेदनशील केंद्र आहेत?
संवेदनशील मतदान केंद्र किती आहेत आणि नेमकं त्यावरती कशी अ, विशेष काळजी घेतली गेली?
जिल्ह्यामध्ये संवेदनशील टोटल सतरा मतदान केंद्र आहेत. अ, ज्या संवेदनशील मतदान केंद्र आहे तिथं वेबकास्टिंगची सुविधा अ, केलेलं आहे आणि तसेच तिथं सेंट्रल आर्म्ड पोलीस फोर्सेसचे सुद्धा सिक्युरिटी त्या ठिकाणी असणार आहे. तेवीसशे पंचावन्न मतदान केंद्र आहेत. वेबकास्टिंगचे जे काही भारत निवडणूक आयोगाचे निर्देश आहेत, पन्नास टक्के पोलिंग बूथ आपल्याला कव्हर करायचं आहे. पन्नास टक्के पोलिंग बूथसुद्धा आपण प्रत्येक अ, जे विधानसभा मतदारसंघ आहे तिथलं जे काही टोटल पोलिंग बूथ आहे त्याच्या पन्नास टक्के पोलिंग बूथवर सी सी टी व्ही वेबकास्टिंगची सुविधा देण्यात आलेली आहे.
असे पथकं किती केलेले आहेत की ज्या ठिकाणी आपण अ, म, जर अनुचित प्रकार घडला किंवा एखाद्या मशीनचा प्रॉब्लेम आला, एखाद्या याच्या मागच्या अ, निवडणुकांमध्ये व्ही व्ही पॅट मशीनचा देखील प्रॉब्लेम.
उष्णतामुळे व्ही व्ही पॅटचे रिप्लेसमेंट जनरली असतो आणि अ, म- प्रत्येक मतदारसंघामध्ये सेक्टर ऑफिसर्स केलेले आहेत. टू दोनशे पंचावन्न सेक्टर ऑफिसर्स आहेत. त्या प्रत्येक सेक्टर ऑफिसर्सकडे सहा, सात किंवा आठ पोलिंग बूथ या ठिकाणी असं अलॉटमेंट केलेलं आहे. त्या सेक्टर ऑफिसर्सकडे रिझर्व्ह मशीन्स असणार आहेत. जेव्हा व्ही व्ही पॅट किंवा ई व्ही एममध्ये रिप्लेसमेंटची वेळ आली तर लगेच तातडीने सेक्टर ऑफिसर जाऊन तिथे रिप्लेसमेंट करतात.
ई व्ही एममध्ये माग
सिक्युरिटी पर्सनल्सना जेव्हा आता डिस्पॅचच्या वेळीसुद्धा आणि इव्हन आम्ही वेळोवेळी अ, पोलीस विभाग आणि अ, सोबत आपण एक व्हिडिओ कॉन्फरन्स पण करून जे काही पोलिंग बूथवर सिक्युरिटी पर्सनल्स आहेत त्यांना स्ट्रिक्टली, इव्हन आता डिस्पॅचच्या वेळीसुद्धा स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की कुठल्याही प्रकारच्या वस्तू पोलिंग बूथच्या आतमध्ये अ, नेण्यास बंदी असणार आहे. त्यांच्यावर स्ट्रिक्ट फ्रिस्किंग होईल. अशा कुठल्याही वस्तू त्यांना मध्ये घेता ये- घेऊन जाता येणार नाही.
Yes, thank you, thank you, thank you.
Okay, thank you madam.
Thank you.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.